इंग्लिशमध्ये बोलताना किंवा कोणत्याही भाषेत बोलताना, जगात वावरताना आपल्या विचारांमध्ये ठामपणा, वागण्या बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स कसा आणायचा हे आज आपण बघणार आहे. Effective communication, confidence, strong presence हे नक्की काय आहे आणि कशा प्रकारे आपण त्याच्यावर काम करू शकतो हे बघणार आहे. Inner work असं याला म्हणलं जातं, म्हणजे स्वतःवर काम करणं. उद्या काहीतरी महत्त्वाचा इव्हेंट आहे म्हणून आज काम करणे नाही, हळूहळू दररोज रेग्युलरली स्वतःवर काम करणं. कोणत्या सोप्या गोष्टींपासून सुरुवात करून आपण हे करू शकतो हे आपण आज बघणार आहे. So let's begin. Self image हा एक यातला महत्त्वाचा भाग आहे. सेल्फ इमेज म्हणजे आपली स्वतःची प्रतिमा किंवा इमेज. पण म्हणजे नक्की काय? आपण इतर लोकांबद्दल पहा आपली मतं असतात, म्हणजे हा अमुक एक माणूस खूप सिन्सिअर आहे किंवा याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो, याच्यावर आपण विसंबून राहू शकतो, तो म्हणलाय करेल म्हणजे काम करेल. किंवा एखादा माणूस खूप आळशी आहे, त्याच्यावर विसंबून राहू नकोस. ही अशी मतं आपली असतात की नाही इतर लोकांबद्दल. गमतीचा भाग म्हणजे आपलं स्वतःबद्दल सुद्धा, आपलंच आपल्या स्वतःबद्दल सुद्धा असं मत असतं. हे आपल्या कळत न कळत तयार झालेलं असतं. खरं तर न कळतच जास्त, बराचसा भाग त्यातला आपल्या न कळत तयार झालेला असतो. आता याच्यावर इतकं लक्ष देण्याचं कारण काय ते बघू आपण. हे एका दिवसात तयार झालेली इमेज असते काही? नक्कीच नाही. अनेक वर्ष, over a period of time, आपल्याच वागण्या बोलण्यातून, आपल्याच बिहेवियरच्या पॅटर्नमधून हे तयार झालेली ही इमेज असते. आता या इमेजचं काय एवढं महत्त्व आहे, का बरं आपण ह्याच्याकडे इतकं लक्ष दिलं पाहिजे? आपली ही जी इमेज असते ना, स्वतःबद्दलची इमेज, ती जर बऱ्यापैकी चांगली, पॉझिटिव्ह असेल तर काय होतं, आपल्या वागण्या बोलण्यात कॉन्फिडन्स यायला लागतो. आणि ही इमेज जर तितकी पॉझिटिव्ह नसेल, थोडी नकारार्थी, निगेटिव्ह असेल, तर आपल्या मनात शंका निर्माण होतात. म्हणजे कसं, एखादी गोष्ट मी ठरवली आहे, मी असं असं काम केलं आहे, पण हे मला जमेल ना नक्की, किंवा हे माझा अभ्यास पूर्ण होईल ना, अशा प्रकारच्या आपल्याला शंका यायला लागतात. मी परीक्षा देते पण माझं सिलेक्शन होईल ना, किंवा मी हे सगळं केलंय पण हे सगळं ठीक आहे ना, अशा प्रकारच्या आपल्याला स्वतःबद्दल शंका यायला लागतात. मग जिथे आपल्याला इतक्या शंका येतात तिथे कॉन्फिडन्स कसा येईल? मग अशा लोकांना नेहमी व्हॅलिडेशनची गरज पडते दुसऱ्याकडून. व्हॅलिडेशन म्हणजे काय, की दुसऱ्यानी सांगण्याची गरज पडते की हो तुझं बरोबर आहे किंवा हो या पद्धतीने काम कर. हे सतत दुसऱ्याकडून ऐकण्याची गरज निर्माण होते. आणि मग या व्हॅलिडेशनची एकदा गरज निर्माण झाली की त्या माणसाला कॉन्फिडंट कसं वाटेल? स्वतःचं स्वतः कॉन्फिडन्स कॉन्फिडंट त्याला वाटू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या सेल्फ इमेजकडे थोडं लक्ष देण्याची गरज आहे. पण आता लक्ष द्यायचं म्हणजे काय करायचं? ही सेल्फ इमेज तर आपली तयार झालेली असते ऑलरेडी. आता याच्यावर काम करायचं म्हणजे काय करायचं, त्यातल्या काही गोष्टी, सोप्या काही गोष्टी आपण आत्ता बघूया. पहिली गोष्ट, आपल्याला काय उत्तम प्रकारे करता येतं हे शोधून काढा. कोणतीही गोष्ट असेल, म्हणजे तुमच्या कामाशी निगडीत गोष्ट असेल किंवा कोणताही तुमच्या आवडीची एखादी साधी गोष्ट असेल. समजा एक्सेलमध्ये तुम्ही खूप मास्टरी आहे तुमची मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये, किंवा तुम्हाला ड्रॉइंग छान येतं, कोणतीही एखादी गोष्ट तुम्हाला गाता येतं किंवा छान स्वयंपाक करता येतो, कोणतीही छोटी किंवा मोठी गोष्ट जी आपल्याला खूप छान करता येते ती शोधून काढा आणि त्याच्याबद्दल आपल्याला लिहायचंय. काय लिहायचंय, कोणती गोष्ट आहे, त्याबद्दल मी आत्तापर्यंत काय काय केलंय आणि इथून पुढे मला काय करायची इच्छा आहे. पाच दहा ओळीमध्ये हे लिहून होऊ शकतं. हे आपण आपल्या जर्नलमध्ये, म्हणजे एखादी डायरी किंवा वही किंवा एखादं गॅजेट आपण जे वापरतो त्यामध्ये आपल्याला ह्याच्याबद्दल लिहायचं आहे. What are you very good at? ती गोष्ट कितीही मोठी किंवा छोटी किंवा कितीही बिनमहत्वाची आपल्याला वाटली तरी चालेल, जे मला छान येतं त्याच्याबद्दल आप मी लिहिणार आहे. ही एक गोष्ट झाली. सेकंडली, आपल्याला ना स्वतःबद्दल थोडंसं स्वतःला थोडंसं कमी जज करायचं आहे किंवा स्वतःबद्दल फार कठोर व्हायचं नाही आहे. कधी कधी काय होतं, आपल्या हातनं काहीतरी चुकतं किंवा आपण एखादं काम पूर्ण करू शकत नाही आणि मग आपण स्वतःला धारेवर धरतो. जसं आपण दुसऱ्याला कधी कधी धारेवर धरतो तसं स्वतःला आपण खूप दूषणं देतो, ते आपल्याला करायचं नाही आहे. स्वतःला थोडंसं काइंडली आपण स्वतःकडे थोडंसं काइंडली आपल्याला बघायचं आहे आणि स्वतःला संधी द्यायची. म्हणजे मी हे काम करायचा प्रयत्न केला, ते नाही जमलं, पण ठीक आहे, मी पुढच्या आठवड्यात परत एकदा या प्रोजेक्टवर काम करणार आहे, उदाहरणार्थ. असं आपल्याला त्याच्याकडे बघायला सुरुवात करायची. कठोरपणा स्वतःच्या बाबतीत थोडासा कमी करायचा आहे. ही झाली दुसरी गोष्ट. आणखी एक तिसरी गोष्ट म्हणजे आपण बोलताना ना, नेहमी डे टू डे बोलताना कितपत ठामपणे बोलतो किंवा ठामपणा मिसिंग असतो आपल्या बोलण्यामध्ये, हे आपल्याला बघायचं आहे. ठामपणा म्हणजे अर्थातच उद्धटपणा नाही. आपण नम्रपणे पण ठामपणे बोलू शकतो. कसं? एक उदाहरण बघूया. समजा मी म्हणलं, आमचे एक युरोपियन क्लायंट येणार आहेत, त्यांना काही गिफ्ट्स द्यायचे आहेत आमच्या कंपनीला, आणि काय गिफ्ट द्यावेत ते मला काही कळतच नाही आहे. एका स्टोअरमध्ये जाऊन आम्ही बघितलं, ऑनलाईन चेक केलं मी, पण इतके वेगवेगळ्या एज ग्रुपचे लोक आहेत आणि वेगळ्या देशा वे वेगवेगळ्या देशातनं येणार आहेत, एकाच देशातनं नाही, त्यामुळे त्यांना नक्की काय द्यावं मला काही कळतच नाही आहे. आणि मला आता ठरवायला पाहिजे खरं तर नेक्स्ट वीकला ते येणार आहेत, काय करू कोणास ठाऊक. हे झालं एक सिच्युएशन, एक एक्झाम्पल. याच सिच्युएशनमध्ये आणखी वेगळ्या पद्धतीने कसं बोलू शकतो पहा. आमचे युरोपियन क्लायंट्स येणार आहेत, त्यांना काही गिफ्ट्स द्यायचे आहेत. एका स्टोअरमध्ये आणि ऑनलाईन मी चेक केलं आहे, पण अजून ठरवलेलं नाही आहे. आज मी माझ्या काही सहकाऱ्यांशी बोलणार आहे आणि आज संध्याकाळपर्यंत हे फायनलाइज करेन. हे झालं second way of speaking. Situation तीच आहे, सिच्युएशन बदललेली नाही आहे. बदललं काय आहे? आपलं बोलणं. दोन्ही केसमध्ये माझं ठरवून झालेलं नाही आहे, पण आपण त्याबद्दल बोलतोय कसं यात थोडासा फरक आहे. खूप मोठा फरक जरी हा नसला तरी त्या थोड्याशा फरकाने पण आपल्याला आपल्या वागण्यामध्ये पुष्कळ बदल दिसून येईल. सो बी असर्टिव्ह, ठामपणे आपण बोलायला शिक सुरुवात करूया. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला नाही म्हणता येतं का? एखाद्या गोष्टीला नाही, एखादी गोष्ट शक्य नाही आहे, जमणार नाही आहे, असं आपल्याला लोकांना सांगता येतं का? कुठल्याही कामाला किंवा कुठल्याही एखाद्या प्रोफेशनल, पर्सनल कोणत्याही कामाच्या बाबतीत शक्य नसेल तर आपल्याला ते लोकांना सांगता येतं का? का आपण भिडस्तपणे प्रत्येकाला हो म्हणतो आणि मग करणं जमलं नाही की मग एम्बॅरसिंग सिच्युएशन तयार होते, असं होतं का?
जर असं होत असेल तर आपल्याला नाही म्हणायला शिकलं पाहिजे, ठामपणे पण नम्रपणे, politely but firmly we should say no. म्हणजे उदाहरणार्थ एखादा प्रोग्रॅम आहे आणि त्याचं शेड्यूल फिक्स झालेलं आहे, कोणीतरी आपल्याला लास्ट मिनिट त्याच्यामध्ये एंट्री दिलेली आहे आणि आपल्याला शक्य नाही आहे. सो आपल्याला हे म्हणणं आवश्यक आहे की आत्ता सगळ्या एंट्रीज फुल आहेत, आता लास्ट मिनिट काही होऊ शकत नाही, I am sorry, पण पुढच्या वेळेस मात्र मी तुला हवा तो स्लॉट देईन, पुढच्या वेळेस मी तुला प्रेफरन्स देण्याचा नक्की प्रयत्न करेन, but this time it's not possible, यावेळेस शक्य नाही, I am sorry. असं आपल्याला म्हणता येतं का नाही पहा. मित्रमंडळींशी बोलताना, घरातल्या नातेवाईकांशी बोलताना, कॉलिग्स कामाच्या ठिकाणी बोलताना, इवन क्लायंट्सशी बोलताना सुद्धा बरं का. म्हणजे क्लायंट जरी झाला कितीही महत्त्वाचा तरी प्रत्येक गोष्टीला आपण हो नाही म्हणू शकत. प्रॅक्टिकली ते शक्य नाही आहे. आत्ता हो म्हणलं आणि ती गोष्ट नंतर जर शक्य झाली नाही तर ती आणखी विचित्र सिच्युएशन तयार होते. त्यापेक्षा we need to be practical. आपल्याला प्रॅक्टिकली जे शक्य आहे ते करणे, जे शक्य नाही ते सॉफ्टली पोलाइटली सांगणे, याची सुरुवात केली पाहिजे अगदी साध्या सिच्युएशन्सपासून. आपल्या मित्रमंडळींपासून सुरुवात करा. सॉफ्टली नाही सांगता आलं पाहिजे की या पार्टीला मी नाही येऊ शकत आहे. हो म्हणायचं आणि जायचं नाही, ही सवय जर असेल तर ती आपण बदलूया. आता आणखी एक गोष्ट, स्वतःला ना आपल्याला चॅलेंज करायचंय, छोटं चॅलेंज द्यायचंय. कसलं चॅलेंज? कोणत्याही गोष्टीचं चालेल. म्हणजे एक्सरसाइज असेल, आपल्याला काही आता मी महिनाभर या प्रकारचा एक्सरसाइज करणार आहे, किंवा काही आपल्याला लिहायचं असेल, दररोज काहीतरी जर्नलमध्ये लिहायचं समजा आपण ठरवलं असेल तर ते असेल, किंवा एखाद्या विषयावर वाचन करायचं आहे, किंवा रँडमली इतकं इतकं क्वांटिटी रोज वाचन करायचं आहे. कोणतीही गोष्ट जी आपण ठरवली आहे ते झालं आपलं चॅलेंज. परत एकदा सांगते की छोटं चॅलेंज आपल्याला द्यायचं आहे का, तर मोठी गोष्ट ठरवून ती जर झाली नाही तर आपण जे काही आता हे करतोय ना या सगळ्याचा पर्पज डिफीट होईल, म्हणजे सगळ्याचाच उपयोग कशाचाच होणार नाही. त्यामुळे छोटं चॅलेंज स्वतःला द्यायचंय. काय करायचंय, किती दिवस किती वेळ करायचंय ते आपल्याला ठरवायचंय. म्हणजे मी रोज एक्सरसाइज करीन असं नाही, मी एक महिना या या प्रकारचा एक्सरसाइज करीन, मी पंचवीस दिवस जंक फूड खाणार नाही, हे पण एक चॅलेंज असू शकतं आणि ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. मग पंचवीस दिवस मी जंक फूड नाही खाल्लं, टिक, ते चॅलेंज आपण पूर्ण केलं. अशी छोटी छोटी चॅलेंजेस स्वतःला द्यायची आहेत, ती नोट डाऊन करायची आहेत ठरवताना आपल्या जर्नलमध्ये आणि पूर्ण झाले की टिक करायचं आहे. हे एकदा आपल्याला साधलं की मग आपण वाटल्यास ती चॅलेंजेस थोडी थोडी वाढवू शकतो किंवा थोडी अवघड चॅलेंजेस स्वतःला देऊ शकतो, पण सुरुवातीला मात्र सोपीच चॅलेंजेस. हे केल्याने हे जे आपण जर्नलमध्ये लिहायचं म्हणतोय ना, ते परत सा सांगते, जर्नल म्हणजे कोणतीही वही, डायरी किंवा गॅजेट. गॅजेटमध्ये म्हणजे आयपॅड किंवा लॅपटॉप किंवा फोनमध्ये सुद्धा तुम्ही लिहू शकता. पण जेव्हा आपण फिजिकली लिहितो ना, त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट पडतो. त्याचं काय महत्त्व आहे ते पण आपण एक एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये नंतर बघूया. पण the choice is with you. तुम्ही गॅजेटमध्ये लिहा किंवा कागदावर लिहा, कुठल्याही जर्नलमध्ये या गोष्टींचं नोटिंग करा, म्हणजे लिहून ठेवा. या सगळ्या गोष्टी केल्याने आपल्या सेल्फ इमेजवर पॉझिटिव्ह परिणाम व्हायला सुरुवात होईल आणि त्यामुळे आपल्या बोलण्या वागण्यामध्ये ठामपणा येईल. मुळात विचारांची clarity आली ना की आपल्या बोलण्या वागण्यामध्ये ठामपणा, ठहराव यायला लागतो आणि आपण खूप softly, politely but still firmly अशा पद्धतीने बोलायला लागतो, वागायला लागतो. फ्लेक्सिबल जरी आपण असलो तरीही कुठलीच गोष्ट ठाम नसणे हे खूप डिझायरेबल नाही आहे, असं आपल्याला नको आहे. ठामपणा असणे, जिथे गरज आहे तिथे फ्लेक्सिबल, जिथे गरज आहे तिथे बदल करणे, पण बाकी आपल्या बा बोलण्या वागण्यामध्ये ठामपणा असणं, कॉन्फिडन्स असणं हे आवश्यक आहे. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल करून आपल्याला एका महिन्याभरात नक्कीच स्वतःच्या विचारांमध्ये, बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये फरक दिसून येईल. करून पहा आणि उपयोग झाला तर जरूर सांगा. With these guidelines on inner work, this is Deepa signing off.